आपल्याला जसे जमतील तसे मोदक स्वतः बाप्पासाठी करावेत असं प्रत्येकालाच वाटतं नाही का? म्हणून तर हा सगळा खटाटोप. छान ताजं खोबरं खाऊन घ्यायचं. एक चमचा साजूक तुपात एक वाटी खोबरं दोन तीन मिनटं मंद गॅसवर परतायचं. त्यात अर्धी वाटी बारीक चिरलेला ऑर्गॅनिक गूळ तो मिक्स केला की सुरुवातीला मिश्रण असं ओलसर दिसतं. सगळं सारण शिजत आलं की त्यातला ओलावा कमी होतो. असा गॅस लगेच बंद करायचा. वेलची पावडर घालून सारण थंड होऊ द्यायचं. जर हाताने बारीक बारीक पातळ करता येत नसेल तर सरळ मस्तपैकी लाटून घ्यायची. जेवढ्या जमतील तेवढ्या कळ्या पाडायच्या. मलासुद्धा ही प्रोसेस खूप जास्त चांगली अजिबात जमत नाही, पण आठ ते नऊ कळ्या नक्कीच पाडता येतात, म्हणजे कुणालाही पाडता येतील. आणि हे बघा, झाला की मोदक तयार. मोदक पात्रातलं पाणी उकळलं की केळीचं पान ठेवून त्यावर मोदक आणि त्याच्यावर पाण्याचा एक हपका मारायचा. केळीच्या पानामुळे मोदक चिकटत नाहीत. पंधरा मिनटं वाफवायचे मध्यम आचेवर. असं बोट लावलं आणि बोटाला जर चिकट लागलं नाही म्हणजे आपले मोदक व्यवस्थित वाफलेत. मोदकाबरोबर साजूक तूप तर पाहिजेच. अगदी मऊ लुसलुशीत व्यवस्थित सारण भरलेले मोदक कुणालाही करता येतील, त्यामुळे तुम्ही माझ्यासारखे नक्की करून बघा.